Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अळीमिळी गुपचिडी रहस्य उघडकीला येऊ नये म्हणून इंदापूर पंचायत समितीचे अधिकारी मूग गिळून गप्प. कडू कारले तुपात तळले, साखरेत घोळले तरीही ते कडू ते कडूच. असाच प्रकार इंदापूर पंचायत समितीमधील बालविकास प्रकल्पातील क्लार्क शिरीष काळे यांच्या बाबतीतला आहे. अनेक दिवसांपासून महिलांना होणाऱ्या त्रासातून मुक्त व्हावे यासाठी Vishwa 24 news channel प्रयत्न करत आहे. अनेक महिला त्यांच्याबरोबर झालेला अन्याय निमूटपणे सहन करत आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून न्यूज चॅनलवरती स्त्री लंपट क्लार्क शिरीष काळे यांचे कारनामे उघड करत आहे. पंचायत समितीमधील बालविकास प्रकल्पातील भोंगळ कारभार चव्हाट्यावर मांडत आहेत, परंतु वरिष्ठ अधिकारी यावर मूग गिळून गप्प का बसले आहेत हेच कळेना. अळीमिळी गुपचिळी असेच आता म्हणावे लागेल. रहस्य उघडकीला येऊ नये म्हणून सर्वांनी मूग गिळून गप्प बसणे पसंत केले आहे काय? स्त्री लंपट क्लार्क शिरीष काळे यांच्यावरती अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले आहेत. अश्लील भाषेचा वापर करणे, द्विअर्थी बोलणे, अश्लील हावभाव करणे, महिलांना अवाच्य भाषेत बोलणे, त्याचबरोबर महिलांना शरीर सुखाची मागणी करणे असे अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असलेल्या स्त्रीलंपट लिंगपिसाट क्लार्क शिरीष काळेवर वरिष्ठ अधिकारी कारवाई करत नाहीत. याचाच अर्थ या स्त्रीलंपट शिरीष काळे यांच्या डोक्यावर कोणाचा तरी वरद हस्त आहे. या लिंगपिसाट क्लार्क शिरीष काळे यांच्या या स्वभावामुळे अनेक महिला कर्मचारी आता कंटाळले आहेत. शेवटी नोकरी व समाजात प्रतिष्ठा महत्त्वाची आहे या भीतीपोटी महिला कर्मचारी होत असलेला अन्याय सहन करतायत. अशा या मुजोर बाईलवेड्या क्लार्क शिरीष काळेवर वरिष्ठ अधिकारी कारवाई करतील काय हा सर्वात मोठा प्रश्न आहे. Vishwa 24 news करिता प्रतिनिधी अतुल सोनकांबळे, इंदापूर. Vishwa 24 news चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.